नमस्कार, मी ujjwala Raskar आणि आज आपण बनवणार आहोत ओट्सचे पौष्टिक असे लाडू. आणि या लाडूसाठी आपल्याला लागणार आहेत ओट्स. 2 बाऊल मी ओट्स घेतलेले आहेत आणि गॅसवर आता कढई गरम करून यामध्ये आपल्याला हे ओट्स बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचे आहेत. कंटिन्युअस हलवत हे पहा हे ओट्स आता बघू शकतात रंग बदललेला आहे. अगदी 5 ते 7 मिनिटांनंतर बारीक गॅसवर ओट्स छान भाजून झालेले आहेत. सर्व ड्रायफ्रूट्स या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता, काळे तीळ, सफेद तीळ, 4 ते 5 वेलची घेतलेले आहेत. अंजीरचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. मखाणे, डिंक बारीक करून घेतलेला आहे आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे 2 वाट्या. खारीक आहे 15 ते 20 आणि साधारण पाव किलो गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. भाजून झालेले ओट्स आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. ओट्स थंड झाल्यानंतरच आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला व्यवस्थित तुपावर अगदी छान परतून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम खारीक परतून घेऊयात तुपावर. तुपावर खारीक परतल्यामुळे बारीक करायलाही अगदी सोपी होते. अगदी मिनिटभर ही खारीक आपल्याला व्यवस्थित तुपावर गरम करून घ्यायची आहे. हे पहा, आता खारीक आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. यानंतर किसलेलं खोबरं आपण व्यवस्थित अगदी बारीक गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना आपल्याला कंटिन्युअस हलवत राहायचं आहे, कारण खिसलेलं खोबरं पटकन करपू शकतं. स्लो गॅसवर हे छान परतून घ्यायचं आहे. ओट्स थंड झालेले आहेत आणि हे मिक्सरच्या भांड्यामधून आता आपण बारीक करून घेऊयात. ओट्सची छान अशी पावडर करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने ओट्सची अगदी व्यवस्थित बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. ही काढून घेऊयात एका मोठ्या परातीमध्ये. सुकं खोबरंही आपलं भाजून तयार झालेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. यानंतर आपण मखाणे परतून घेणार आहोत. मखाणेही अगदी 2 ते 3 मिनिट व्यवस्थित बारीक गॅसवर परतून घ्यायचे आहेत. मखाणे छान कुरकुरीत झाले की आपण काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर याचीही आपल्याला पावडर करून घ्यायची आहेत. तोपर्यंत आपण खारीक आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित बारीक करून घेऊयात. हे पहा, आता तयार झालेली ओट्सची पावडर आणि खारीक खोबरंही बारीक करून झालेलं आहे. आता हे सर्व एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात. यानंतर साधारण 1 चमचा तुपावर आपल्याला काजू व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तुपावर.
यानंतर बदाम परतून घेऊयात. हे सर्व ड्रायफ्रूट्स तुपावर परतून घेतल्यामुळे या लाडूला अतिशय खमंग अशी टेस्ट येते. याचबरोबर बारीक केलेला पिस्ता आणि बारीक केलेले अंजीरचे कापही घालून घेऊयात आणि तुम्ही तुमच्या आवडीचे थोडे अजूनही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. यामध्ये मी आता वापरलेले आहे सफेद तीळ आणि काळे तीळ. हे दोन्ही व्यवस्थित परतून झालेले आहे. हे पहा. याचबरोबर थोडीशी खसखसही घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की वापरा. यानंतर साधारण 2 चमचे तुपावर मी हा बारीक केलेला डिंक फुलवून घेणार आहे आणि उरलेल्या तुपामध्ये बघू शकता बारीक चिरलेला गूळ घालून घेऊयात. गूळ तुपावर कंटिन्युअस हलवत आपल्याला या पद्धतीने विरघळून घ्यायचा आहे आणि अगदी ताबडतोब गूळ अगदी मेल्ट झालाच की हे सर्व बारीक केलेलं मिश्रण यामध्ये घालून घेऊयात. ओट्स बारीक केलेले आहेत, ड्रायफ्रूट्स सर्व खारीक खोबरं बारीक केलेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स छान भाजून परतून घेतलेले आहेत आपण तुपावर. डिंक हातानं अगदी चुरून घातलं व्यवस्थित तरी चालेल. हे सर्व आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. गरम गुळामध्ये हे सर्व मिश्रण घालून घेऊयात आणि गॅस बंद करूया. याचबरोबर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला अगदी लागेल तर थोडंसं तूप गरम करून घालायचं आहे आणि गरमागरम हे लाडू वळून घ्यायचे आहेत. हे पहा, अतिशय पौष्टिक अशी ही आजची लाडूची रेसिपी आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत या पद्धतीचे लाडू बनवले नसतील तर या पावसाळ्यामध्ये नक्की बनवून पहा. अतिशय पौष्टिक लाडू आहेत, अगदी घरात सर्वांनाच आवडतील. आता तूप घालून हे सर्व व्यवस्थित मिश्रण हे पहा मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान दोन्ही हातावर व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झाल्यानंतरच हे लाडू वळून घ्यायचे आहेत. अतिशय सुंदर टेक्स्चर दिसत आहे आणि टिकायलाही लाडू हे अगदी छान आहेत आणि पौष्टिक आहेत. नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्की कळवा. याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. या पद्धतीचे लाडू जर आपण बनवून ठेवले घरात तर अगदी लहान मुलांनाही सकाळी गडबडीच्या वेळेत किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी हे अतिशय उत्कृष्ट लाडू बनले जातात. आणि आज आपण वापरलेल्या साहित्यापासून साधारण 24 ते 25 लाडू मीडियम साईजचे तयार झालेले आहेत. तुम्ही अजूनही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूयात परत अशाच छान छान रेसिपींसोबत. Thank you. Bye.